कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेडमध्ये धक्कादायक प्रकार समोर. थकीत पाणीपट्टी मागायला गेलेल्या घर मालकिणीला 3 भाडेकरूंकडून मारहाण. चिपळूणमधल्या तांबी धरणात काल बुडालेल्या तरुणाचा अखेर मृत्यू. गुढीपाडव्या दिवशीच घडलेल्या घटनेमुळे हळहळ. कुंडलिका नदीचा raj thackeray ंकडून उल्लेख. कुंडलिका नदी प्रदूषित नद्यांच्या यादीत. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा. स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. आणि संपूर्ण कोकणात ईद मोठ्या उत्साहात साजरा. एकमेकांना भेटून मुस्लिम बांधवांनी दिल्या शुभेच्छा. पाहुयात सविस्तर वृत्त. थकीत पाणीपट्टी मागायला गेलेल्या घर मालकिणीला 3 भाडेकरूंनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना खेडमधील MIB हायस्कूलजवळ 22 मार्च रोजी सकाळी घडली आहे. या प्रकरणी खेड पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहिदास नगर येथे राहणाऱ्या तन्मय सुदेश खेडेकर, सार्थक सुदेश खेडेकर आणि एक महिला अशा तिघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी महिला भाडेकरू जन्नत पेडेकर यांच्याकडे थकीत पाणीपट्टीचे पैसे मागण्यासाठी गेली होती. तेव्हा जन्नत हा घर मालकिणीला कोणाची पाणीपट्टी मागायला आली आहेस, नळ तोडतेस का असं बोलून शिवीगाळ करू लागला आणि तुला ठार मारून टाकीन अशी धमकी देखील घर मालकिणीला महिलेला देण्यात आली. तसेच लाकडी दांडक्याने उजव्या हाताच्या मनगटावरती फटका मारण्यात आला. त्यानंतर घर मालकिणीला घरात जाऊन आज तुमचा निकाल लावतो अशी जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. टीव्ही फोडून घराची नासधूस करून सुमारे 15,000चं नुकसान करण्यात आलंय. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुमच्या पोरग्याला नळाचे पैसे द्यायला नाही तुला? नळपट्ट्या भरायला आलेत ना? हा, फुकाचा पाणी तुझा लाज वाटत नाही तुम्हाला? 2 वर्ष पाणी पट्टी नाही दिली. हा, आणि इथं कशाला कुणाचा कर्जापणा पाहिजे? हा, आता नळ तोडून टाकी, मी नळ तोडून टाकी. 2 वर्ष तुम्ही नळ वापरता ना, मग तुला 2 वर्ष पैसे देता नाही आले. एक नळ तुम्ही वापरता ना, तुझा कोण वापरताय? मग तुम्हाला पैसे देता येत नाही, लाजा वाटत नाही, आणि भाडं मला 1 तारखे 1 तारखेला पाहिजे. कोणा माझे कुणाच्या बापाच्या संस्थेचे नाही, भाडा 1 तारखे 1 तारखेला माझ्या दोन पाहिजे. समजलं? तुझा कोणता मेला लायकीचा खायच नाही आणि माझ्या घरात राहणार नाही, पण बेशर्मीनी निघून जायचा.
मी बनवले, मी बनवले.
आई इकडं, आई इकडं जाऊ दे, नको म्हणजे तुला मारामारी नको.
ती बसवायची नाही. ए, माझं या गावाच्या खिडक्या लावून नाही बोलल्या तर मग तुला दाखव का? खिडक्या काय फोडायच्या तुला दाखवू का? माझं तर
तू जाऊ दे, तू त्याच्याबरोबर काय
माय आई धावली ना तर भेंचोन एकटा वाचच्या नाही तर त्या आईची गांड यांच्या. ए ते ते जातो या पण घालायचा का आता फोन? या पण आता फोन.
नाटक ना फक्त तू सोडू दे त्याला, काय बोलायचं तर बघ जरा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये काल तांबी धरणात बुडालेल्या तरुणाचा अखेर मृत्यू झालाय. चिपळूण तालुक्यातील तांबी धरणात एका 27 वर्षीय तरुण धरणात बुडाल्याची घटना काल घडली होती. रामपूर तांबी धरणात गुरे धुण्यासाठी गेलेला तरुण शेतकरी बुडाल्याची घटना रविवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. प्रतीक अजय लटके असे त्याचे नाव आहे. गुढीपाडव्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त होतीये. प्रतीक हा रविवारी तांबी धरणात नेहमीप्रमाणे गुरे धुण्यासाठी गेला होता. यावेळी बैलाला बांधलेली दोरी सुटल्यानं त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात बुडाला. याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तेथे धाव घेतली. त्यानंतर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. त्याचा धरणात शोध घेण्यासाठी नगर परिषदेकडे बोट मागवण्यात आली. त्यानुसार मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर यांनी बोट चालक शौकत गोलंदाज, नगर परिषदेचे कर्मचारी जयंत कासार आदींना यंत्रणा घेऊन पाठवले. त्यानुसार शोध घेण्यात आला असता सायंकाळी प्रतीकचा मृतदेह सापडला असून याची पोलीस ठाण्यात नोंद करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील साळीवाडा येथील अमोल अनंत तांबडे या 40 वर्षीय तरुणाने राहत्या घराच्या वाशाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना 30 मार्च रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. त्याच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई असा परिवार आहे. मृत अमोल तांबडे याने त्याच्या घराच्या वाशाला दोरीनं गळफास घेतला तेव्हा त्याच्या पत्नीने तात्काळ चाकूने दोरी कापली असता तो जमिनीवर खाली पडला. त्यावेळी त्याला उपचारासाठी तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तो मृत घोषित केलं. तेथील पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली आहे. सौगाते मोदी या उपक्रमाअंतर्गत पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी सौगाते सत्ता अशी खिल्ली उडवली होती. ही योग्य असून ही खरी आहे अशी टीका शिवसेना नेते तथा माजी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जे म्हणाले ते खरं आहे. अगदी काल परवापर्यंत खूप तिखट भाषा वापरायची मुस्लिमांच्या विरोधात आणि त्यांना उद्ध्वस्त करण्याची कुठेतरी भाषा वापरली जात होती. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, म्हणजे बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुस्लिम मतांना आकर्षित करण्यासाठी आता सौगाते मोदी ह्या उपक्रम राबवला जातोय. गोरगरिबांना मदत करायला हरकत नाही आहे, पण त्याच्यामध्ये त्यांचा पक्षीय स्वार्थ आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला मुस्लिमांची आठवण होते, पण काही दिवसापूर्वी मुस्लिमांना उद्ध्वस्त करून टाकू, त्यांची हकालपट्टी करू असे बरळणारे nitesh rane यांच्या वाचेवर त्यांनी बंदी का आणली नाही? त्यांना त्यांच्यावर कोणतंही त्यांचं बंधनच नव्हतं. त्यामुळे एकीकडे मुँह में राम बगल में छुरी अशा पद्धतीचं वर्तन आहे असं दिसून येते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला असून प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचं बोललं जात आहे. यावर आता विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली असून प्रशासनावरच राज्यकर्त्यांचा वचक राहिला नसल्याचं ते म्हणाले.
प्रशासनावर या सध्याच्या राज्यकर्त्यांचा अजिबात वचक नाही आहे. मी उद्यासुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची भेट या निमित्ताने घेणारच आहे. वन्य प्राण्यांचे विषय असतील, इतरही विषय आहेत त्याबाबत आहेत. सिंधुदुर्ग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची वाताहत लावलेली आहे, तिथेसुद्धा जाणार आहे. परंतु ज्या पद्धतीने वन खात्याला कामाला लावलं पाहिजे ते होऊ शकत नाही. माझ्या कारकिर्दीमध्ये आपण मानगाव खोऱ्यातल्या हत्तींना आपण जेरबंद केलं होतं, आपल्याला आठवत आहे. दोडामार्ग हत्तीच पिसाळलेले आहेत. इकडे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे राजापूरपासून सिंधुदुर्गच्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आता बिबटे यायला लागलेले आहेत. त्याने केवळ वन्य प्राण्यांनाच नव्हे तर मनुष्यांना सुद्धा आता बाहेर फिरणं मुश्किल होऊन बसलेलं आहे.
सुमारे 3 महिन्यानंतर देखील चिपी विमानतळासंदर्भात कोणतीही हालचाल होत नसल्यानं यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे ती. आम्ही अथक प्रयत्नातून चिपी विमानतळ सुरू केला आणि चिपी विमानतळ सुरू करण्यासाठी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, त्यावेळचे हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे असतील किंवा महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब असतील, यांच्या अथक प्रयत्नातून चिपी विमानतळ सुरू झाला. मी सुद्धा पंतप्रधानांच्या माध्यमातून रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम उडान योजनेअंतर्गत सिंधुदुर्गाचा सहभाग करून घेतला. एअर अलायन्सची कंपनीने विमान वाहतूक सुरू केली, परंतु सध्याच्या राज्यकर्ते जे आहेत तिथे सिंधुदुर्गातले एकाच घरात संपूर्ण राजकारण जे आलेलं आहे त्यांना त्याचं काही पडलेलं नाही. केंद्र सरकारकडे ज्या पद्धतीने पाठपुरावा करायला पाहिजे त्याचं त्यांना काही पडलेलं नाही. आता त्यांचं काम झालेलं आहे, जिल्हा वाऱ्यावर पडला तरी चालेल, परंतु मी मात्र माझे प्रयत्न चालू ठेवलेले आहेत सातत्याने. म्हणजे पहिलं हवाई वाहतूक मंत्र्यांना चिपी विमानतळाचा बंद होण्याची ज्यावेळेला नोटीस आली त्यावेळेला पहिलं पत्र लिहिणारा विनायक राऊतच आहे, बाकी कोणी नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी कुंभमेळ्याच्या विषयावरून राज्यातील नद्यांच्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील 55 नदीपट्टे प्रदूषित असल्याचं सांगत थेट नद्यांची नावं घेतली आहेत.
नदीमध्ये कुंडलिका नदीमध्ये रोहा कुंडलिका नदीमध्ये किती घाणीचे साम्राज्य आहे.
राज ठाकरेंनी त्यांनी मांडलेल्या कुंभमेळ्यासंदर्भातील मुद्द्यावरून गंगा प्रदूषणाचा मुद्दा बाजूला ठेवून धर्मावर टीका केल्याचा अपप्रचार करण्यात आल्याचं सांगितलं. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील कोणकोणत्या नद्यांची अवस्था कशी आहे हे अगदी नद्यांची नावं घेऊन सांगितलंय.
रोहा कुंडलिका नदीचे
गंगेच्या अवस्थेचा संदर्भ देत राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील परिस्थितीवर भाष्य केलंय.
अतिशय खराब पाणी
महाराष्ट्रात पण हीच परिस्थिती आहे.
या ठिकाणी दाखवली आहे.
सावित्री नदी केमिकलनं भरली आहे. देशभरात एकूण 311 नदीपट्टे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून यात महाराष्ट्रातील तब्बल 55 नदीपट्टे प्रदूषित आहेत. प्रदूषणाच्या मानांकनानुसार उल्हास, मिठी, मुळामुठा, सावित्री, भीमा, पवना, कान्हा, तापी, गिरणा, कुंडलिका, वारणा अशा अनेक नद्यांच्या पात्रांमधील पाणी हे अतिशय वाईट आहे असं raj thackeray म्हणाले.
नदीमध्ये कुंडलिका नदीमध्ये रोहा येथील कुंडलिका नदीमध्ये किती घाणीचे साम्राज्य आहे.
डेंग्यू आणि मलेरियासारख्या साथीचा प्रादुर्भाव रोखण्याच्या दृष्टीनं आता आरोग्य विभाग सतर्क झालाय. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत खेड शहरातील विविध प्रभागांमध्ये नुकताच कंटेनर सर्वे करण्यात आलाय. त्यानुसार खेड शहरात तालुका आरोग्य विभागाच्या वतीनं शहरातील वाढत्या लोकसंख्येमुळे निर्माण झालेल्या जोखीमग्रस्त ठिकाणांची पाहणी करण्यात आली. याशिवाय शहरात सुरू असलेली इमारतीची बांधकामे, तुंबलेली गटारे आणि लोकवस्तीमधील पाण्याची डबकी यांची पाहणी करण्यात आली आहे. या दरम्यान डासांची अळी नष्ट करण्यासाठी आरोग्य पथकानं ऑइल बॉन्ड ॲक्टिव्हिटी राबवली आहे. शहरात विविध प्रभागांमध्ये डासांची उत्पत्ती नष्ट करण्यासाठी या प्रणालीचा वापर करण्यात आला आहे. मात्र या सर्वेक्षणादरम्यान अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. आगामी काळात साथींचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टीनं आरोग्य विभागाने शहरातील सर्व ठिकाणची डासोत्पत्ती स्थाने नष्ट करण्यासंदर्भात नगर परिषदेला सूचना दिल्यात. ही प्रतिबंधात्मक उपाययोजनेची कामगिरी राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध अटल्ये, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर संतोष यादव, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमल, यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कंटेनर सर्व्हे करण्यात आला. या सर्वेक्षणामध्ये तालुका आरोग्य पर्यवेक्षिका सुजाता गोरे, आरोग्य पर्यवेक्षक नरेश दाते तसेच खेड तालुक्यातील 9 प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक, आरोग्य सहाय्यक आणि खेड नगर परिषद दवाखाना येथे कार्यरत असलेले आरोग्य सेविका श्रीमती नाईक, आरोग्य सहाय्यक निलेश सकपाळ आणि आरोग्य सहाय्यक अरुण जाधव तसेच तालुक्यातील 9 प्राथमिक आरोग्य केंद्रातील आणि आरोग्य सहाय्यक यांनी चोख कामगिरी बजावली आहे. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा शांतता समितीची बैठक महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. यावेळी प्रामुख्यानं सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्याबरोबरच सर्व प्रमुख शहरांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्यासाठी तालुका स्तरावर पथके तयार करण्याच्या सूचना मंत्री अदिती तटकरे यांनी दिल्या. प्रक्षोभक भाषणे टाळण्यासाठी कार्यक्रमाच्या आयोजकांना ज्या अटी शर्तीवर परवानगी दिली जाते त्याची प्रत कार्यक्रमाला येणाऱ्या पाहुण्यांनाही पाठवावी अशी सूचना अदिती तटकरे यांनी केली. अलिबागचे राजाभाऊ ठाकूर यांनी याबाबतचा मुद्दा उपस्थित केला होता.
भारताच्या संविधानाने अधिकार दिल्यानंतर जे जबाबदार उद्या अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, आमदार असतील, खासदार असतील आणि अशा लोकांनी जर जातीमध्ये धर्मामध्ये तेढ होण्यासारखे जर काही वक्तव्य केली तर त्याला आपल्याकडून कोणता आळा घातला जाणार आहे का? या इथे बसलेले हिंदू बांधव असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, जैन बांधव असतील किंवा आपले दलित बांधव असतील, प्रत्येकजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सण उत्सव साजरे करतो. गणपतीच्या वेळी मुसलमान बांधव घरी येतात आणि ईदीला हिंदू बांधव त्यांच्या घरी जातात. परंतु कारण नसताना ज्या पद्धतीने हे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केल्याचं काम केलं जाते, याला कलेक्टर साहेब पहिला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि त्याच्यासाठी कारण एक अधिकारी या नात्याने, कारण अधिकारी आपण आहात हे आपण सर्वांसाठी आहात, जो कोणी चुकीचा वागेल त्याला तुम्ही जरूर शासन करा, परंतु जर एखादा जी कोणी व्यक्ती असेल चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्यांना तुम्ही थांबवायला पाहिजे. आज आपण बघतोय सण उत्सव आले, प्रत्येकाला आनंद आहे, प्रत्येकाला सण साजरे करायचे आहेत, परंतु ज्या ह्या गोष्टी चालल्या त्या कुठेतरी थांबायला पाहिजे. कारण पुढल्या पिढीला आपण काय देऊन जाणार आहोत? फक्त जर द्वेष आणि फक्त जर एकमेकांमध्ये भानगडी निर्माण करायचे असतील तर ते योग्य नाही. आज मुस्लिम बांधव इथे बरेचसे बसलेले आहेत, मुरुडमधून असतील, श्रीवर्धनमधून असतील, संपूर्ण रायगड जिल्ह्यातून असतील. आज एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते, मंत्री महोदय आलेले आहेत, परंतु रायगड जिल्ह्यातील आमदार महोदय बरेचसे आमदार आहेत पण ते देखील कोण दिसत नाही. ठीक आहे, ते त्यांच्या काही कामामध्ये व्यस्त असतील, पण ही देखील गोष्ट तेवढी योग्य नाही.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त पेण तालुक्यातील सावरसे येथील श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्रात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक गुरु आहेत, ज्यांच्यावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. यंदा 31 मार्च रोजी म्हणजे सोमवारी स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करण्यात आला. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणादायी ठरतो. त्यांचे वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. पेण तालुक्यातील सावरसे येथे श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्र आहे. स्वामी कन्या कैलासवासी परमपूज्य सुमनताई पंढरीनाथ तथा माई वर्रेकर संस्थापित श्री स्वामी समर्थ मंदिर आहे. 29 डिसेंबर 1999 रोजी या मंदिराची रचना करण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन या निमित्तानं श्री स्वामींना अभ्यंगस्नान, रुद्राभिषेक, सामुदायिक नामस्मरण, महाआरती, महाप्रसाद, पालखी सोहळा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
आणि हा 2000 सालापासून हा मठ स्थापन झालेला आहे. 2000 ते 2025 पर्यंत विविध प्रकारचे स्वामींचे माहिती स्वामींचा प्रकट दिन आहे, जयंती आहे, पुण्यतिथी आहे, त्याचबरोबर गुरुपरिषदा असे नानाविध प्रकारचे माहिती सोहळे येथे केले जातात. आणि हा पूर्वी ज्या वेळेला हा मठ जो आहे हा माहिती ना श्री स्वामी कन्या सुमनताई पंढरीनाथ वरेरकर यांनी हा स्थापन केलेला आहे. आणि त्या स्वामींच्या कन्या म्हणून स्वामींनी स्वतः लोकांना दृष्टांत देऊन सांगितलं होतं की माझ्या कन्येकडे जा. त्यांनी निस्वार्थ भावनेने अशा आमच्या या परमपूज्य स्वामी माईंनी हा मैतेना मठ स्थापन केलेला आहे. आणि या मठामध्ये आता आपण बघत आहात की मैतेना लाखो भक्त मैतेना स्वामींच्या आशीर्वादाचा प्रसाद घेत आहे. लोक मैतेना इथे महाप्रसादाला पण मैतेना सगळी व्यवस्था मैतेना ट्रस्टींनी वगैरे सगळी केलेली आहे. आणि इथे आता पुढे मैतेना जाऊन स्वामींचं स्मृती मंदिर, माईंचं स्मृती मंदिर सुद्धा तयार होणार आहे. आणि याच्यामध्ये भरपूर प्रकारे मैतेना लोकांनी यावं दरवर्षी आणि लोकांनी स्वामींचा भरपूर आशीर्वाद घ्यावा, हीच आमच्या सर्वांची स्वामींच्या चरणी नम्र विनंती. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
रत्नागिरी जिल्ह्यात रमजान ईदीचा उत्साह दिसून आला. रमजानचा एक महिना रोजा ठेवल्यानंतर आजच्या दिवशी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी ईद साजरी करण्यात आली. रत्नागिरीतही मुस्लिम बांधवांकडून रमजान ईदचा सण उत्साहात साजरा केला जात आहे. पहाटेपासूनच मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद निमित्त नमाज पठण करण्यासाठीही प्रार्थना स्थळांवर गर्दी होत होती. मुस्लिम बांधव एकमेकांना आलिंगन देऊन ईदीच्या शुभेच्छा देत आहेत. ज्या लहान मुलांनी रमजानचे सर्व रोजे पूर्ण केले त्यांचे सर्वांनी अभिनंदन केले. ईदच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर शहरात चौका चौकात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आज रमजान ईद निमित्तानं मुस्लिम बांधवांना विभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे, पोलीस निरीक्षक अमित यादव, पोलीस अधिकारी केदारी यांनी फूल देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष जमीर खलफे, सौरभ खडपे सहित मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मुस्लिम धर्मात रमजान महिना हा पवित्र समजला जातो. या महिन्यात संपूर्ण 30 दिवस रोजे पकडून भक्तीला मोठे महत्त्व आहे. शेवटच्या दिवशी चंद्रदर्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रमजान ईद ही साजरी केली जाते. आज महाड तालुक्यात मुस्लिम गावांमध्ये रमजान ईद शांततेत साजरी करण्यात आली. मुस्लिम समाजाचा पवित्र महिना रमजान हा आहे. या महिन्यामध्ये 30 दिवस फर्ज असलेले उपवास म्हणजेच रोजे ठेवले जातात आणि शेवटी चंद्र दिसल्यानंतर उपवास संपवून दुसऱ्या दिवशी ईद सण साजरा केला जातो. ईदीच्या दिवशी येणाऱ्या पाहुण्यांसाठी तसेच घरातील कुटुंबासाठी विशेष दुधापासून शिरखुर्मा तयार केला जातो. ईदीच्या दिवशी मशिदीमध्ये सकाळच्या वेळी गावातील सर्व मुस्लिम धर्मीय लोक एकत्र येऊन नमाज अदा करून मोहम्मद पैगंबर यांनी दिलेल्या शिकवणीचे पठण करतात. नमाजनंतर प्रत्येक गावागावामध्ये मुस्लिम समाजातील नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर हिंदू बांधव आणि पोलीस प्रशासनाकडून देखील मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. संपूर्ण देशभरात मुस्लिम बांधवांनी रमजान ईदचा पवित्र सण अत्यंत उत्साही वातावरणात साजरा केला आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातल्या बेणसे येथील जामा मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून ईद सण उत्साहात साजरा केला. यावेळी मुस्लिम बांधवांची नमाज अदा करण्यासाठी गर्दी झाली होती. बेणसेत रमजान ईद निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं दर्शन घडलंय. येथील मस्जिदमध्ये हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध तसेच सर्व धर्मीय बांधव एकत्रित येत शांततापूर्ण आणि एकोपा जोपासत ईदचा आनंद द्विगुणित करत होते. यावेळी गळाभेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मुस्लिम बांधवांनी अत्यंत उत्साही वातावरणात ईद सण साजरा केला. उपस्थित मान्यवर आणि नागरिकांना मुस्लिम बांधवांनी गुलाब पुष्प आणि गोड पदार्थ देत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. पवित्र रमजान सुरू असताना लहान मुले, तरुण मुस्लिम बांधवांनी रोजे देखील केले होते. बेणसे ज्योतिर्पाडा विभागात गेले कित्येक वर्षांपासून हिंदू, मुस्लिम, बौद्ध अतिशय गुण्या बांधवानं नांदत आहेत. एकमेकांचा सण आणि उत्सव उत्साहाने साजरे करतात. येथील सर्वधर्मीय एकोपा आणि सामाजिक सलोखा संपूर्ण जिल्ह्याला आदर्शवत ठरत आहे. पवित्र रमजान महिन्यात रोजे पाळले जातात. या काळात कुराण ग्रंथांचं वाचन आणि चिंतन मनन केलं जात आहे. रमजान महिन्यातील रोजे संपल्यानंतर ईद येते. ईदला नवीन वस्त्र परिधान करून मुस्लिम बांधव ईदगाह किंवा मस्जिदमध्ये नमाज अदा करण्यास जातात. अल्लाच्या प्रती नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधव एकमेकांना आलिंगन देऊन ईदच्या शुभेच्छा देतात. या दिवशी मित्र असो किंवा शत्रू, दोघांची गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या जातात. पेण शहरात वरचा मोहल्ला आणि खालसा कसाई मोहल्ल्यात ईदची नमाज पठण करण्यात आली. सकाळी 8च्या सुमारास वरच्या मोहल्ल्यामध्ये नमाज झाली तर कसाई मोहल्ल्यात 8:30 वाजता नमाज पठण झाली. त्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या. तर पेण पोलीस ठाणे आणि पेण शांतता कमिटीमार्फत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे स्वतः यावेळी उपस्थित होते.
गुढीपाडव्यानिमित्त घाटकोपरमध्ये भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. केपी स्पोर्ट्स आणि दिनेश पावडे यांच्या संयुक्त विद्यमाने या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रा मार्ग प्रारंभ जय महाराष्ट्र शिवस्फूर्ती, वरदविनायक मित्रमंडळ, नवरत्न मित्रमंडळ, नीलकमल मित्रमंडळ, संभाजी मित्रमंडळ, चिंतामणी एकता, न्यू अमर, सप्तशृंगी, रायगड चौक, गणेश मैदान, गणेश स्पोर्ट्स, बर्वे चौक, बालविकास बालमंदिर, आनंदनगर, घाटकोपर अशी शोभायात्रा काढण्यात आली. यात पुणेरी ढोल पथक, मलखांब, प्रात्यक्षिक, वारकरी भजन मंडळ, लेझिम नृत्य, पायघड्या, रांगोळी अशा अनेक विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 3.5 मुहूर्तांपैकी एक हिंदू नववर्षाचा शुभारंभ असलेला गुढीपाडवा हा सण मुंबईसह राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. घाटकोपरमध्ये प्रथमच भव्य दिव्य गुढीपाडवा उत्सव ढोल ताशांचा गजर, झांज नटून थटून पारंपरिक वेशभूषेत नववर्षाचं स्वागत महिलांनी केलं आहे. दारी उभारलेली गुढी ही विजय आणि समृद्धीचा जसे प्रतीक आहे, तसेच समाजातील वंचित महिलांनी सार्वजनिकरित्या उभारलेली गुढी ही परिवर्तनाची आणि रचनात्मक संघर्षाची नांदी आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी केलंय. अंकुर ट्रस्ट आणि महिला अत्याचार विरोधी मंचाच्या वतीनं आयोजित स्त्री अस्मितेची आणि संविधानाच्या गुढी उभारणी या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी शहरातील तसेच ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. दरवर्षीप्रमाणे पेण शहरातील कष्टकरी महिला आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या शिक्षित महिला वाजत गाजत नाचत महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्रांगणात गुढी उभारणी करतात. गेल्या 13 वर्षांपासून सुरू असलेला हा उपक्रम केवळ उत्सव नसून स्त्री अस्मितेचं प्रतीक बनत चळवळीच्या रूपात विकसित होत आहे. यावेळी अपराजिता स्पेशल महिला, विविध धर्माच्या प्रतिनिधी भारती पवार, मानसी बापट, रजनी गायकवाड, गौरी कातकरी, वंदना वाघमारे आणि महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी गुढी उभारणी केली. कार्यक्रमात I day care, child haven, Ankur ट्रस्टच्या मुलींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत गुढीला मानवंदना दिली.
स्त्रीच्या अस्मितेची आणि संविधानाच्या जागृतीची गुढी उभी करायला इथं उभ्या आहेत. ही आपली एकूण कितवं वर्ष आहे माहितीये का तुम्हाला? हे आपलं 13वं वर्ष आहे, 13वं. कितवं? 2012 मध्ये आपण देशामध्ये कुप्रसिद्ध निर्भयाचं प्रकरण झाल्यानंतर 2012 मध्ये आपण पेणमध्ये वंचित समूहातील एकल महिला, अपरिचिता महिला, दुर्लक्षित महिला यांच्यामार्फत गुढी उभारतो. पेण शहर पेण तालुका, पेणचा परिसर हा फक्त गणपतीसाठीच प्रसिद्ध नाही, तर हा सामाजिक चळवळींसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि पुरोगामी चळवळीच्या फुले आंबेडकर यांच्या विचारांना जोडल्या गेलेल्या सगळ्या संस्था संघटना आज आपल्या इथं उभ्या आहे. या सगळ्या संस्था संघटनांना मी सलाम करते.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील वाशी येथील कोटला मैदानावर कबड्डी स्पर्धेचं आयोजन सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा विधानसभा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या सह्याद्री चषकावर प्रथम क्रमांक पटकावून जय हनुमान उचेडे संघानं आपलं नाव कोरलंय. यावेळी उपस्थित खेळाडू आणि रसिक प्रेक्षकांना मार्गदर्शन करत असताना रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कोकणातील हा लाल मातीतील खेळ पूर्वीपासून प्रचलित असल्याची भावना व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. सह्याद्री कबड्डी चषकाचे प्रथम क्रमांक जय हनुमान उचेडे संघानं तर द्वितीय क्रमांक जय भवानी वाशी, तृतीय क्रमांक वरसुआई वाशी, चतुर्थ क्रमांक TBM Karavi यांनी पटकावलाय.
कोकणातला कबड्डी हाच मूळ गेम आहे आणि त्याचा जो जोश आणि त्याची जी आपण पॅशन म्हणतो ते कोकणात आपल्याला बघायला मिळते. आणि हीच एक कबड्डीची आपण म्हणतो की पॅशन जिवंत ठेवण्यासाठी आणि त्याला प्रफुल्लित करण्यासाठी अशा पद्धतीचं आयोजन समीरजींनी अत्यंत सुंदररित्या केलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या हे जे कबड्डी प्रेमींना आणि चांगल्या चांगल्या खेळाडूंना एक खूप चांगलं मैदान मिळालेलं आहे आणि या निमित्तानं खूप चांगले खेळाडू घडतील आणि आपल्याला प्रेक्षकांना खूप चांगल्या अशा चित्तथरारक अशा आपल्याला लढती बघायला मिळतील.
ही स्पर्धा अगदी कमी कालावधीमध्ये पेण तालुक्याचं स्टेटस बनलेलं आहे. एवढं भव्य दिव्यता फार कमी स्पर्धांमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि त्याचे सर्वेसर्वा श्री समीर म्हात्रे अगदी दुग्ध शर्करा योग असा म्हणावा लागेल की त्यांचं एवढं भव्य दिव्य असं आयोजन आणि त्यातच काल सामनामधून त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा पेण तालुका प्रमुख या पदावर नियुक्ती झाली. अशा सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये अगदी सामन्याच्या सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची फार मोठी उपस्थिती इथे पाहायला मिळते. आणि जर आपण मैदानावर लक्ष घातलं तर अगदी पहिल्या चढाईपासून इथे कबड्डीचा थरार बघायला मिळतोय. कारण कबड्डी म्हटलं की कौशल्य, कबड्डी म्हणजे निरंतरता, कबड्डी म्हणजे संयम, कबड्डी म्हणजे श्वास, कबड्डी म्हणजे रांगडेपणा आणि कबड्डी म्हणजे थरार. आणि आपल्या या रायगडला जे वरदान लाभलेलं आहे की या मातीतल्या खेळाला खरं तर या खेळाचे आपल्या प्रत्येक रायगडवासींवर फार मोठे उपकार आहेत, कारण कबड्डीने आपल्या अनेक खेळाडूंना रोजगार, व्यवसाय देखील उपलब्ध करून दिला आणि त्यासोबतच आपल्या गावकी भावकी यांना जोडणारा, आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करताना आपलं ऐक्य जपणारा असा हा खेळ आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.